दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आज शिवजयंतीनिमित्त उपस्थित मंचावर उपस्थित असले सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व विद्यार्थी आणि गावकरी. आत्ताच सर्व विद्यार्थ्यांनी एक चांगल्या प्रकारचं असं भाषण आणि या ठिकाणी एक पाळणा या ठिकाणी सादर केला, त्या सर्वांचं अभिनंदन. आपण पाहतो की आत्ताच सरांनी आणि मान्यवरांनी किंवा विद्यार्थ्यांनी जी भाषणं केली तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाविषयी त्यांचा जो जीवनपट होता तो या ठिकाणी त्यांनी सादर केला. आपण पाहतो की आज जवळपास तीनशे पंच्याण्णव वर्ष झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आजही मोठ्या उत्साहाने आणि तेवढ्याच प्रेरणेने आणि जोशामध्ये ही साजरी ठिकाणी आपण या ठिकाणी करत असतो. शिवाजी महाराजांचा जन्म, त्यांचा जीवनपट आणि त्यांचा मृत्यू याबाबतचा इतिहास आपण सगळा वाचतो. परंतु या ठिकाणी मी आपल्याला एक त्यांच्या कार्याविषयी किंवा त्यांच्या ज्या समस्या आहेत त्याच्या एक शब्द दोन मिनिटात मनोगत व्यक्त करतो. आपण पाहतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची प्रतिज्ञा घेतली. त्यांचं वय अगदी सोळा वर्ष एवढंच होतं. पाहतो की एकीला आदिलशाही, एकीकडे आदिलशाही, एकीकडे मुघलाई, एकीकडे इंग्रज, डच, फ्रेंच ही सगळी अशी महासत्ता किंवा एवढे जे पराक्रमी शत्रू या ठिकाणी असतानाही एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये त्यांनी स्वराज्य आपल्या आईचं स्वप्न साकार करण्यासाठी ही प्रतिज्ञा या ठिकाणी केली. आपण पाहतो की खूप मोठ्या समस्या त्यांच्या जीवनामध्ये होत्या. तर मी या ठिकाणी हे सांगू शकतो की आपण आपल्या जीवनामध्ये ज्या समस्या आहेत ह्या समस्यांचं एकमेव सोल्युशन किंवा एकमेव उपाय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या समस्या काय आहेत? नापिकी आहे, कर्जबाजारीपणा आहे, दुसऱ्या काय असतील हे असतील, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण जर घेतलं तर वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला घेतला आणि स्वराज्याचं तोरण बांधलं. त्याच्यानंतरचे जे आपण पराक्रम पाहिला या ठिकाणी खूप मोठा पोवाडा या ठिकाणी आपण अफजल खानाच्या वादाचा पोवाडा सादर केला. तो जर ऐकला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणची जी प्रेरणा होती किंवा त्यांची जी प्रत्येक प्रश्नावर किंवा ज्या समस्यावर त्यांच्याकडे तोडगा होता, परंतु त्यांनी कधी हार मानली नाही. आपण पाहतो की या ठिकाणी शेतकरी असतील किंवा ग्रामस्थ असतील किंवा जे कोणी व्यक्ती असतील त्यांच्या समस्या आणि या समस्यामध्ये खूप मोठा फरक आहे की आपल्यापेक्षा खूप मोठ्या समस्या त्यांच्या जीवनामध्ये होत्या, पण त्यांनी त्याच्यामध्ये कधी हार मानली नाही. कोंढाणा किल्ला असेल, प्रतापगडाचा जो महापराक्रम असेल, पन्हाळ्याचा वेढा असेल, जिंजीचा असेल, त्या सगळ्यामध्ये त्यांनी आपलं बुद्धी चातुर्य आणि ज्या समस्या आहेत त्या समस्यावरती विचार विनिमय करून त्यावरती तोडगा काढला. परंतु ते कधीही कोणाला शरण गेले नाहीत.
वेळप्रसंगी एक पाऊल मागं त्यांनी टाकलं की पुरंदरचा तह झाला. पुरंदरच्या तहामध्ये त्यांना तहामध्ये बऱ्याचशा जे गड किल्ले आहेत, बराचसा जो खजिना आहे आणि त्याच्यामध्ये आपला स्वतःचा, मला वाटतं त्यावेळेस संभाजी महाराजांचं वय अगदी बारा ते तेरा वर्ष असेल, तर ते त्यांच्या ओली ओलिसात ठेवला होता. तर असा पराक्रम दोन पावलं मागं पडून पुन्हाही त्यांनी तो कोंढाणाचा पराक्रम आपल्या सगळ्यांना माहीत आहे, तो परा तानाजी मालुसरेंचा, तर तो किल्ला त्यांनी तो परत घेतला. त्यामुळं आपल्या समस्या ज्या आहेत ह्या समस्या आपल्या काहीच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या समस्यावर तोडगा काढून कधीही कोणाला शरण न जाता, कोणाचीही ओलीस न राहत किंवा आपण त्याला म्हणतो की शरण न जाता त्यांनी मोठ्या हिमतीनं हे स्वराज्य या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. त्यामुळं मी या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या असतील, विद्यार्थ्यांना पाहिलं की विद्यार्थी म्हणतो की आम्हाला परीक्षेचं टेन्शन आहे, असं जर टेन्शन आलं किंवा दुसऱ्यांनाही आपल्या जीवनामध्ये काही समस्या असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांना डोळ्यासमोर ठेवा. निश्चितच आपल्या ज्या समस्या आहेत त्या समस्याचं उपाययोजना या ठिकाणी आपल्याला मिळतील. आणि हे शिवरायांचे विचार जे आहेत, शिवजयंती घराघरात आणि शिवरा शिव शिवजयंती ही मनात मनात, जर शिवरायांचे विचार मनामध्ये जर आपण शिवजयंती खऱ्या अर्थाने साजरी करायची झाली तर शिवरायांचे जे विचार आहेत आपण ते मनामध्ये जोपासले पाहिजेत, त्यांचं आचरण त्या ठिकाणी केलं पाहिजे. आपण पाहतो की शिवजयंतीच्या वेळेस आपण संध्याकाळी डीजे लावून ज्या ठिकाणी डान्स वगैरे करतो, त्याऐवजी की काही बौद्धिक कार्यक्रम असतील किंवा काही विशेष असे वक्ते जे आहेत त्यांचं व्याख्यान या ठिकाणी मुलांच्या जर ठेवलं तर खरंच त्या अर्थाने शिवजयंती साजरी झाली अशा ठिकाणी मी समजेल. या प्रसंगी मान्यवरांनी आणि आयोजकांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुनश्च एकदा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद साहेब.